अगे माय बाई निर्मला, हे तेच तर वय माय, हे बचत गटाची धुरपता, बचत गटाची धुरपता वय नाही. हो बाई, चल बरं हिच्या जवळ. अरे नमस्कार मॅडम. नमस्कार निर्मलाबाई, नमस्कार. चला चला लवकर, आपल्याला बचत गटाची मीटिंग भरवायची आहे आणि बचत गटाचा हप्ता सुद्धा जमा करायचा आहे. चला लवकर या तिथे अं, वडाच्या झाडाखाली या. अमाय बाई, आमचा हप्ता करायला काय बापा, आम्ही मा- पहिलेच उद्या हप्ता भरते काय तर आजच माझ्या पोराच्या हाताने मी पैसे पाठवले शांताबाईच्या घरी. जुने दिले पैसे, राहिले का हप्ता? आणि राहिली गोष्ट मीटिंगची, आता आम्ही कामशीर चाललो बापा. नका जाऊ कामशीर. अरे बचत गटामध्ये तुम्ही बाया आहे आणि बचत गटासाठी तुम्ही एक दिवस दहा मिनिट किंवा एक तास सुद्धा नाही काढू शकत बचत गटाच्या मीटिंगसाठी. अशा तुम्ही किती एकामेकीसोबत गोष्टी करत असाल आणि बचत गटासाठी तुमच्याजवळ फक्त एक तास टाइम नाही आहे. त्यामध्ये मी तुम्हाला आयडिया देते, सजेशन देते की काय कसं करायचं, व्यवसाय कसा करायचा, काय कसं करायचं. तुम्हाला त्याच्याशी काही अर्थ अं, मतलब नाही आहे का? कायचा व्यवसाय करता बापा, आपल्याकडून कोणता व्यवसाय होते? तेच बरं आहे, नवरा आणते आयचं खायचं आणि राहायचं मस्त, काही डोक्याला टेन्शन नाही आहे. त्याला भाजली भाकर द्यायची, आपणही खायची, मस्त सट्ट राहायचं. अमाय हो बाई, रश्मीले घ्या मीटिंग मध्ये. रश्मीले म्हणा तीनशे रुपये हप्ता भरायची सोय करत जाय म्हणा, तेवढी लायकी कर म्हणा, अवकात कर म्हणा, तेवढी म्हणा तिले आहे बचत गटाची मीटिंगची लय सक्त जरूरत आहे तिले. तिचा नवरा बेवडा आहे का नाही, तिला आहे तर काहीच नाही भेटत, म्हणून तिला एखादा व्यवसाय चालू करायला पुरते. असं नसते काकू, तुम्ही याबर मीटिंग मध्ये तुम्हाला जराशी दोन शब्द समजावून सांगतो मी. प्रत्येकाचीच लायकी असते आणि प्रत्येकानेच बिझनेस केला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं झालं पाहिजे. मग मॅडम तुम्ही काहून मग हे बचत गटाच्या मागं लागल्या? बापा म्हणजे हा माझा जॉब नाही आहे का मग? म्हणूनच तर म्हटलं तुमच्यासारख्या अडाणी बायाला मला समजून सांगायला थोडा वेळ लागेल, एका जागी बसल्या की मी बरोबर समजून सांगतो, म्हटलं काय? म्हणून म्हणताय की चला मीटिंगला चला, नंतर जा तुम्ही तुमच्या कामाशी. बरं बरं जा, तुमच्या गाडीवर मावत नाही ना दोघी जणी, तर तुमच्या गाडीवरच आलो असतो. जा तुम्ही, आम्ही मागून येतो. चालतं काय मीटिंगले? चाललं काय सांगते काय नाही पाहून येऊ ना. हो चाललं माय.
शांताबाई हे घ्या, काल तुमच्या बाईनं बचत गटाचे पैसे आणून दिले, तीन बाईनं अजून आणून नाही दिले. हा समजा सात बाईनं आणून दिले आणि तीन बाईनं आणून नाही दिले. किती रुपये आहे काय आहे हे काही मला माहित नाही. मोजू मोजू घे, सात बायाचे पैसे आहे.
आता माय बाई तुमच्या जवळ आणून दिले का व?
हो तू घरीच नाही सापडत ना, कुठं गेलती न काय गेलती माय माझे, त्याने मायाजवळ दिले मग पैसे.
असं मोजू मोजू घेतले काय?
नाही नाही मोजू मोजू नाही घेतले, काय तीन तीनशे रुपये तर आहे, काय मोजू मोजू घ्या लागते.
कसे हो तुम्ही अकलेचे कांदे, तुम्हाला समजत नाही काय आमच्या बाया किती लुचाड आहे माहितीये का तुम्हाला? हे निर्मला सारख्या बाया, काजल सारख्या बाया शंभरी शंभरीतल्या दहा दहा रुपये कमी देते त्या. अशा बदमाश बाया आहे, त्याच्यापासून पैसे जमा अं, जमा करताना मोजू मोजू घ्या लागते.
काय शांती लोक काही चिल्लर खुर्दा देते, कोणी दहा दहाच्या कोणी वीस वीसच्या नोटा देते, कुठे ते चिल्लर पैसे मला मोजायला तरी पुरते काय?
काय बापा तुम्ही अव चिल्लरे मोजाले पुरते, तुम्हाला कामच कोणतं होतं मग? मोजून घ्या लागत होते पैसे. अरे पा बरं किती काय पैसे देत.
आई एकवीसशे रुपये आहे का पाय? अं, असन एकवीसशे रुपये असन.
आता येणच बापा बचत गटाची मॅडम, बचत गटाची मॅडम येणच आता.
मी काय म्हणतो शांते, हा तुझ्या बचत गटाचा व्यवहार आहे ना, तुझ्या हातानं करत जाय तू. पुढच्या वेळेस पासून मायाजवळ एकही रुपया मी जवळ ठेवणार नाही. तुमच्या ह्याच्यातल्या बाया काही चांगली नाही रे बा. मी नसतं काल पैसे मोजले, दहा रुपये कमी भरले होते, आता एकवीसशे रुपये ते बरोबर आहे. तुझ्या ह्याच्यातल्या बाया कोणी ना कोणी घापला करते. आता घापला करणारी बाई कोणती आपल्याला माहित नाही. तुमचा व्यवहार तू पाहत जाय आणि फ्लुएंट असा कोरा व्यवहार ठेवत जाय, काहीच त्याच्यात त्रुटी नाही निघाली पाहिजे, जवाचा तवा व्यवहार.
बरं बापा, काय करतो गे बापा शांते? काही नाही हो माय काकी, यायच्या जवळ काल बचत गटाच्या बायानं हप्ते जमा केले, तीन बायानं दिले नाही म्हणते. आ अन सांग बरं बाई, ज्या बायानं दिले का नाही त्याने दहा रुपये कमी दिले म्हणते. असं करावं का हो? द्याव तर पुरेच पैसे द्याव, म्हणजे मला नेहमीच मला दहा जवळून दहा वीस दहा वीस टाका लागते. आणि आपण म्हणतो बाई याने चिल्लर खुर्द दिला तीनशे तर रुपये असन, एवढा विश्वास ठेवतोच आपण. बाया कानी बिचारे भल्ला भल्ला नालायकपणा करते. अगे माय अशा काऊन हाय हो बाबा चुडेला त्या अशा असाले कोणी काय घरून पैसा भरत असते काय? घरून पैसा भरायले नाही होत आपल्या इकून तर नाही भराव बापा. असं कायले करावं घापला कुठे भोगन काय मिळते कोणती वय ना काय वय तर. हाव ना माय काकी, एकदम एवढा निर्लज्जपणा विचारे नेहमीच आहे ना, एखाद्या डावच नाही आहे. बोलत जाना माय शांती, तू मीटिंग भरली म्हणजे काव म्हणा, कोणती वय म्हणा ते म्हणा चुडेल. हा दहा दहा रुपये कमी देते म्हणा, दहा दहा रुपयाने का मार तिचं घर भरून राहिलं का म्हणा, का माय घर भरून राहिलं म्हणा, काऊन दहा रुपये कमी काऊन देतो म्हणा. आपल्याला वाटते बापा काकी काय दहा दहा रुपयासाठी असं वाटते का कधी माय मायाच्या नंतर नाही पडले बापा, म्हणून आपण काही बोलायला नाही पाहत बिचारे, बोलायला लागते. बरं बरं चाल मग आता मीटिंग मध्ये जातो मी. मीटिंग भरली असेल, मॅडम आलीच असेल आज, तिथं आली असेल गंगाच्या घराजवळ चालली मी. हा चल काकी तूही चल, नाही तर आमच्या सोबत. हो चाल ना बापा. शुभांगी ताई, ओ शुभांगी ताई. काय झालं जी काकू? बेटा शुभांगी ताई आहे का घरी? काय जी काकू, का कोणतं काम आहे जी काकू तुम्हाला? ए जा ना बेटा, आधी आवाज दे ना पिल्या, नंतर सांगते ना मी तुला. नाही नाही काकू, मला आताच सांगा, मग सांगते मी तुम्हाला शुभांगी कुठे गेली तर. काय दलिंदर गाव आहे बापा, उली उली लेकर बापा डोकं खाणं नाही सोडत, बाया तो अलगच आहे. मी काय बचत गटाची मॅडम होय, बचत गटाची मॅडम पैसे जमा करायला येत असतो आणि मीटिंग भरते, त्या माईले पाठवून दे लवकर. पैसे कायले जमा करता काकू तुम्ही लोकांचे? आ चोरी करता काय? आ शुभांगी, ए शुभांगी. काकू तुम्ही कोणत्या गावच्या होय? बेटा मी एक डॉक्टर आहे, डॉक्टर. माझ्यासोबत जास्त जो फळफळ फळफळ करू करू बोलतो नाही त्याच्या तोंडात मी इंजेक्शन देते, म्हणून सांगून राहिली जास्त बोलू नको. तुझ्या आईला आवाज द्यायला जा लवकर. अन देऊ का तुला इंजेक्शन, काढू का इंजेक्शन? अमाय नाही बाबा काकू, मला इंजेक्शनचं भेव लागते बापा, इंजेक्शन नाही घेत मी. आई वा काय हो शुभांगी ताई, असं असते का हो? तुम्हाला किती आवाज द्यावा लागते, इतका आवाज द्यावा लागते का तुम्हाला? हा एका शब्दात तुम्ही लवकर बाहेर येत नाही, नेहमी नेहमी येते मी तुम्हाला बोलवायला तर असंच करता आणि तुमच्या मुलीला पुढे पुढे पाठवून देता. किती डोकं खाते ते, काय आहे कसं आहे कसं नाही तिला समजून सांगत जा बरोबर.
माय हो मॅडम, अंदर कपडे धुवून राहिली होती ना, कुकरची शिट्टी चालू होती, तर मला आवाजच नाही आला हो तुमचा. नाही मी ना काही जाणून बुजून नाही केलं बापा.
काय जाणून बुजून तुमच्या मुलीला तरी नका पाठवत जाऊ मग.
काय केलं मॅडम हिनं?
तिलाच विचारा काय केलं तर. या लवकर, वडाच्या झाडाखाली मीटिंग आहे.
बाई असे कोणाचे किडे नको खात जाऊ ना माय, कोणाच्या डोक्यातले किडे मारेपर्यंत काय कोणासोबत बोलत असतं व?
आई ते मला बलबल सांगेच नाही आहे.
तुला सांगून करन तरी काय माय, तुला समजत तरी काय?
महिला वर्धिनी बचत गटामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आपण सर्वांनी आपला एक बचत गट निर्माण केला आहे, ज्यामध्ये आपण आपला व्यवसाय कसा करू शकतो, आपण पैशांची बचत कशी करू शकतो आणि आपल्या व्यवसायासाठी आपण पैसे कसे मिळवू शकतो, त्याच्यासाठी हा बचत गट असतो. तर तुम्हाला मी काहीतरी माहिती सांगणार आहे, तर ती पूर्ण तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. हो मॅडम. तर बघा, आपल्या गावातल्या गावात तुम्ही तुमचा उद्योग निर्माण करू शकता. बचत गटातून तुम्ही लोन काढा, लोनच्या मार्फत तुम्ही पत्रा दोन द्रोणाचा व्यवसाय चालू करा, कोणी चक्की लावा, कोणी पापड गिपड विका, कोणी इच्छा पापड जे उन्हाळ्यात तुम्ही पापड वगैरे करता ते विका. असा छोटूशा बिझनेस पासून मोठा बिझनेस स्टार्ट होतो. काय गोष्ट करता मॅडम, मागच्या वर्षीच तर मी ना मार त्या चकल्या केल्या बापा, मार ते चिक्याच्या कुरड्या केल्या, पापड केले मुंगाचे. आपलेच लोक नाही घेत, लोक दुकानातून विकत आणते पण हातचे केलेले घरचे घेऊन नाही जात. आपलेच लोक आपल्यापासून विकत घेऊन नाही जात. बापानं काय तुम्ही व्यवसाय चालू करा म्हणता, तसं नसते, आपल्यापासूनच व्यवसाय चालू होत असते. आ तुम्ही असे कराल तर कसं होणार आहे? आपल्या माणसांपासूनच व्यवसाय चालू करायचा ना. आता तुम्हीच जर दुसऱ्या माणसांपासून जर गिरायकी केली, म्हणजे दुसऱ्या दुकानातून तुम्ही माल विकत घेतला तर आपल्या माणसाचं नुकसान होते. म्हणून कसं आहे ना, आज तुमचा व्यवसाय आहे, उद्या त्यांचा व्यवसाय असेल, म्हणून पुढच्या दृष्टिकोनाने आपला माणूस पुढे गेला पाहिजे असं काहीतरी विचार करा आणि आपल्या माणसाला सुद्धा भविष्यात पुढे न्या. गावातले लोक तसे नाही आहे ना मॅडम, हिरशिले लोक आहे गावातले, चव लोक नाही आहे गावातले. मी चक्की लावली तर माया चक्की ऊन नाही नेन, तीस किलोमीटर गावून आणन बाहेर गावून, पण माया चक्की ऊन नेन काऊन तर जयन त्याची बिझनेस चालू केला म्हणून डुबली पाहिजे बिझनेस, अशा लोकांचा विचार आहे आजकाल आमच्या गावातल्या. पण रश्मिका ताई, शंभर लोक गावात असले तर त्यातले पन्नासच लोक हिरशिले असणार ना, पन्नास लोक तर तुमच्याच कडून दळण घेऊन जाणार ना मॅडम. पण ते पन्नास लोक त्या पन्नास लोकांना बिघडवून टाकते ना मग अजून. बाई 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 बाई, भले उपट लोक आहे तुमच्या गावातले. आम्ही गिमी नाही आहे बाबा उपट, आम्ही काही उपट गिपट नाही आहे, आम्ही सर्वसाधारण लोक आहे ना, आम्ही चांगले लोक आहे. आम्हाला करणं कुरणं त्याच्या घरचं पाहिजे नाही काही काही. हा दयांना मयन तुम्हाला कसं समजून सांगू, मला काही कळतच नाही बाबा, तुम्हाला कसं समजावून सांगू तर तसं नसते. आता कसं आहे ना, बिझनेस म्हटलं तर सर्वांनी एकामेकाची साथ द्यायला हवी, साथ द्यायला पाहिजे ना एकामेकाची सर्वांनी. कुठं बापा मॅडम बिझनेस ना बिझनेस म्हणता, इथं सकाळपासून मार उठा फटा करायला लागते रात्री झोपेपर्यंत अकरा वाजेपर्यंत, आणि त्या बिझनेस करायला कवा टाइम भेटन बापा. खायचे वांदे आहे इथं, एक टाइम कामाला नाही गेला तर दुसऱ्या टाइमाला खायला नाही भेटत, आणि तुम्ही बिझनेसच्या गोष्टी सांगून राहिला. आता बिझनेसले चांगला चांगला पैसेवाला बिझनेस होईपर्यंत तर बिझनेस मध्ये मेहनत करायला लागन, तोपर्यंत मग खाव कुठचं सांगा. घरात नवरा नाही बापा आणून देणारा, काही नाही, एकटीलेच कमावं लागते आणि एकटीलेच खा लागते बापा, तर काय बिझनेस करावं. बाकीच्या बाया सगळ्या एकटेच आहे का, तुम्हाला नवरे नाही आहे का? हाय हाय, नवरे गिवरे सर्वेलेच आहे, पण असून नसल्यात मजरा आहे ना ते. कोणी दारूच पेते तर कोणी गांजाच फुकते, कोणी पत्तेच खेळायला जाते, कोणी ऐदीस आहे, कोणी बैलच आहे, कोणी हातात बांगड्या घालून घरीच बसलाय, एकाचाही नवरा सुद्धा नाही आहे इथं. सांगा मग आता कोणाच्या भरोशावर तुम्ही असं म्हणता का चल बाई मी तुला व्यवसाय करू लागतो आणि घरचं तसंच राहू देतो? सांगा. आफत आहे बाबा तुम्हा बायांची, काय करावं ना काय नाही. तर कसं आहे ना बायांनो, खाय कुदाळ करण्यातच आपण पैसे घालवायचे का? आ काही ना काही आपली व्यवसाय, आर्थिक धंदा त्या पैशामधून झाला पाहिजे. आता बचत गटाचं लोन कशासाठी असते? याच्यासाठी असते. आता खेळातल्या बायका बापा आम्ही सर्व, आम्हाला काही एवढं याच्यातलं समजत नाही, नॉलेज नाही बाबा मॅडम. आता तुम्हीच आम्हाला मार्गदर्शन करा कसं तरी व्यवस्थित. हो ना, आम्ही तेच तर सांगायचा प्रयत्न करताय ना इतक्या वेळची, पण तुमच्या बायांना काही समजूनच नाही राहिलं. एकदमच साध्या भोळ्या आहे तुम्ही. कोणी पत्रवळीचा बिझनेस करा, कोणी फुलवाता करा, कोणी अगरबत्तीचा बिझनेस लावा. किती अगरबत्त्या खपते, किती फुलवाता खपते. हा अरे गावात नाही बाहेर गावले खपवा, बाजारात आपल्या शहरातल्या बाहेर जाऊन विका. वड्या हाय, कुरड्या पापड आहे, मार पाकिटाच्या पाकिटा बनू बनू विकतात, मार एवढे धंदा करतात. किती बचत गट पुढे गेले आणि तुम्ही म्हणता का कोणी घेत नाही, घेत नाही. नाही घेतो बाबा मॅडम, गावातल्या बायाच नाही घेत. सुरुवातच आपल्यापासून करावं लागते. आता पत्राचा बिझनेस केला तर पत्राड्या आपणच आपल्या माणसापासून विकत नाही घेतला तर मग काय आपल्यापासूनच उद्योगधंदे चालू होत असते. हा आणि तसंही आता कोण नाही घेत, कोण नाही घेत म्हटलं फुलवाता अगरबत्त्या कोण नाही घेत. शहरातल्या बाहेर काही एवढं मोठं टाइम असते काय त्याला कोणतरी काम पण राहते का फुलवात्या अगरबत्त्या करायचं? हा त्याचा फायदा घ्या ना तुम्ही, हा त्याचा फायदा घ्या तुम्ही. कसं आहे ना, कोणत्याही गोष्टीची मेहनत पाहिजे, चिकाटी पाहिजे. आता आम्हीच पाय ना पैसे कसं का one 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 इथं मीटिंग करू दे, तिथं मीटिंग करू दे, इथं जाऊ दे, तिथं जाऊ दे, तेव्हा कुठे जाऊन आम्हाला पैसे भेटते. अरे कोणत्याही गोष्टीची चिकाटी पाहिजे. आता बचत गटाने किती बाया पुढे गेल्या, पहिले तुम्हाला बँकेतले व्यवहार तरी समजे काही इकडे तिकडे जाऊन माट्याने तोंड पाहा लागे, बाबू देतं का रे भरून, देतं का रे शिलीप भरून. आता जात आहे भका भका शिलीपही भरता आणि पैसे विड्रॉल करता, हा आणि पैसे डिपॉझिटही करता. करता येते का नाही तुम्हाला, येते का नाही? पहा आता बचत गटानं काय झालं, सगळ्या महिला एकत्रित आल्या, एकमेकांची एका एकामेकाबद्दल आपुलकी वाढली. म्हणून सांगत आहे का सगळ्यांनी मिळून जर बिझनेस चालू केला, कोणतं पशुपालन आहे, हा असं शेवळ्या मेवळ्याचा बिझनेस करा तुम्ही, काय करता तर. बरं बरं मॅडम, आता ह्या उन्हाळ्यात आम्ही शेवळ्या मेवळ्या कुरड्या पापड्याचा बिझनेस चालूच करतो आता. नाही व करण ना सगळ्या जणी करून पाहा लागन बापा. हो म्हटल्यानं होणार आहे काय? निराशा ठेवायचीच नाही बाई, आशाच ठेवायची नेहमी, निराशा ठेवायचीच नाही, आशाच ठेवायची. आशा काय माही आमच्या घरची आहे का? बरं कोणते तीन बाया बैठ्या ज्याचा हप्ता थकला मॅडम, त्या आल्याच नाही इथं. पुढच्या वेळेस पासून वीस वीस रुपये दंड. बरं बरं काय बाई ती मॅडम फुलवाती मुलवाती याचा आणि त्याचा धंदा कर म्हणते माय, कोण घेते हो विकत नाही, कोण घेते म्हटलं. माय अगरबत्त्या वळ्या शेवड्या पाकिटचे ते पापड आपल्या लाज येते माय, राहिली गोष्ट त्यात फुलवातीची धुपायची अगरबत्तीची लागतेच किती. आपण असं विकत घेतो आणि कुठं धंदा मंदा करतो त्याचा उली उली पाच पाच पैशाचा धंदा धंदा होऊन राहिला काय? उडव बापा कोण इकन ते उली उली पाकिट घेऊन घ्या दहा रुपयाचं, घ्या दहा रुपयाचं. हा त्या ड्युटीवर जात जाय ना ते कुणाला घ्या दहा रुपयाचं, दहा रुपयाचं, दहा रुपयाचं इकायला पुरते का बा? हा एक एक रुपयाने का मोठा का व्यवसाय होऊन राहिला काय? कायच्या काय फेकते बाबा मॅडम ते कुठून आली आणि काय आली तर बापा. हेच बरं आपलं कामाला जाणं खाणं. अव काजल असे लुचार धंदे काऊन करतो वा? अगे माय मी कोणते लुचार धंदे केले गे बापा? आता कोणते लुचार धंदे केले म्हणजे कोणा सांगितलं तुले? तीनशे दहा रुपये कमी देतो नेहमी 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 पाहिलंच मी ना. तीनशे दहा रुपये काऊन कमी देतो तू? काऊन दहा रुपयाने मोठी चुकी होऊन राहिली काय तू? लय लय चुकी होऊन राहिली काय? आणि मी लय गरीब होऊन राहिली काय दहा रुपये देऊ देऊ? आ ओके बाय, एवढाले पैसे जमा करते तर व्याज खातं दहा रुपये दे- कमी दिले तिथे तोंड वरती करून बोलायला आली. एवढाले व्याज खातो पैसे तर त्याचं काय करतो व तू आ? व्याज खातो म्हणजे व्याज खाणं माझ्या इकडे आहे, मी खाऊ नाही खाऊ तुला काय करावं लागतं? तुला सरळ सरळ तीनशे रुपये देता नाही यात आ? काय हो बाई, जेव्हा तेव्हा माझ्याजवळ तीनशे नव्वदच रुपये राहते म्हणून मी तीनशे नव्वदच देत असतो. आणि दहा रुपये दिले आणि तू कोणता हलकं बारी होऊन राहिलं मग? लोकायले कशी म्हणतं मग, लोकायले वाटतं ना दहा दहा रुपये भिकारी म्हणून दिलं आणि दान म्हणून दिलं म्हणून. सोड ना मग, काय बचल बचल करू राहिली. सांगून राहिली मी, जास्त फळफळ करायची नाही. बचत गटातून पुढच्या वेळेस तुला काढून टाकन. हा, जेवढे पैसे आहे तुझे बचत गटात तेवढे पैसे देणार नाही, सांगून राहिली मी. जास्तीची वकिलीपणा काही करतो जात जो हेटग्या वानाचे.